K one news Maharashtra, Jintur. जिंतूर ग्रामीण रुग्णालयात महाडायलिसिस केंद्राचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन. गरजू रुग्णांसाठी दिलासा, ग्रामीण आरोग्य सेवेत मोठी भर. जिंतूर ग्रामीण भागातील रुग्णांसाठी डायलिसिस केंद्राची सुविधा उपलब्ध करून देताना मला अत्यंत समाधान वाटते. या केंद्रामध्ये गरजू रुग्णांना वेळेवर उपचार मिळणार असून आरोग्य क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले गेले आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केले. जिंतूर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयातील महाडायलिसिस केंद्राचे उद्घाटन रविवारी पंधरा जून रोजी पालकमंत्री यांच्या हस्ते झाले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नागेश लखमावार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चांडगे रविकिरण, डॉक्टर संजीव कुमार पांचाळ, डॉक्टर बोराडकर दिनेश आदीसह कर्मचारी आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागातील अनेक रुग्णांना डायलिसिस उपचारासाठी शहरात जावे लागत होते. मात्र आता स्थानिक स्तरावरच ही सुविधा उपलब्ध झाल्यामुळे रुग्णांचा वेळ, पैसा आणि शारीरिक त्रास वाचणार आहे. या केंद्राच्या माध्यमातून गरजू रुग्णांना वेळेवर व दर्जेदार उपचार मिळणार असून आरोग्य क्षेत्रात ही एक मोठी भर पडली आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य करणारे सर्व डॉक्टर, अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पालकमंत्री श्रीमती बोर्डीकर यांनी यावेळी आभार मानले. डायलिसिस आजाराच्या रुग्णाला मोठा खर्च करावा लागतो. खाजगी रुग्णालयात ही सुविधा मिळते, मात्र जिंतूर ग्रामीण रुग्णालयात आता ही सुविधा उपलब्ध झाल्याने सर्वसामान्यातून समाधान व्यक्त होत आहे. K one news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
आज अ, जिंतूर येथे डायलिसिस सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. जिल्ह्यातलं हे चौथं डायलिसिस सेंटर आज आपण उघडतोय. आरोग्य सेवेमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा आहे की येत्या दोन ते तीन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये प्रत्येकाला अत्याधुनिक अशा आरोग्य सुविधा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्याच माध्यमातून हे आपल्या परभणी जिल्ह्यातलं चौथं डायलिसिस सेंटर जिंतूर वासियांसाठी खुलं करून देण्यात आलेलं आहे. कारण नेहमी आपण बघतो, डायलिसिससाठी बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जावं लागत होतं आणि त्या पेशंट सोबत त्याचे नातेवाईक वगैरे असा अ, त्रास सगळ्यांना सहन करावा लागत होता. पण आता ही सुविधा जिंतूर वासियांसाठी इथेच उपलब्ध झालेली असल्यामुळे जिंतूरकरांनी ह्या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आज अ, ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे डायलिसिस सेंटरचं उद्घाटन माननीय पालकमंत्री, अ, आरोग्य राज्यमंत्री अ, माननीय मेघनाताई बोर्डीकर साकोरे मॅडमच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. अ, मला सर्व जिंतूर तालुक्यातील वासियांना अ, विनंती करतो की ह्या परिसरातील जेवढे लोक डायलिसिसचे असतील तर ह्या रुग्णालयात येऊन त्यांनी उपचार घ्यावे. आपल्याकडे आता हे दररोज अ, उपचार होणार आहेत आणि ते फ्री ऑफ कॉस्ट होणार आहेत, तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्या.
तालुक्यात आरोग्य विभागामध्ये
हं?
पदरिक्त आहे ते कधी?
आ, ते पदरिक्त आता आपण मॅडमशी चर्चा केलेली आहे, ते पण आता इथे एक महिन्यात ते भरलं जातं.
माझं नाव तृप्ती गवळी. मी महाडायलिसिसमध्ये मी इथे काम करते. महाडायलिसिस आपण जिंतूरमध्ये आता नवीनच अ, मेघनाताईच्या हाताने उद्घाटन केलंय. अ, सगळ्या डायलिसिस पेशंटला रिक्वेस्ट आहे, सगळ्या डायलिसिस पेशंटचे जे जे काय जिंतूर जिल्ह्यामध्ये डायलिसिस पेशंट आहे, ज्यांना लांब जावं लागतं, परभणीला जावं लागतं, जालन्याला जावं लागतं, औरंगाबादला जावं लागतं, त्यांच्यासाठी.
म्हणजे नेमकं कॉमन मॅनला समजत काय असेल नेमकी या मशीन?
डायलिसिस डायलिसिस म्हणजे ज्या पेशंटची किडनी डॅमेज झाली आहे, ज्या पेशंटला रक्त फिल्टर होत नाही, ज्या पेशंटचं रक्त फिल्टर होत नाही, ज्यांना डायलिसिससाठी बाहेर लांब जावं लागते, ते इथं येऊन डायलिसिसचा लाभ घेऊ शकतात. ज्यांच्या किडन्या फेल गेलेल्या आहेत. आमच्या इथे नेफ्रोप्लस डॉक्टर परमेश्वर जाधव सर आहेत. नेफ्रोलॉजिस्टला तुम्ही व्हिजिट घ्या आणि आमच्या इथे डायलिसिसचा लाभ घ्या.